नमस्कार मंडळी, तुम्हाला आज डोळे उघडणाऱ्या व्हिडिओमध्ये झाडांचे आश्चर्यकारक जग आणि त्यांच्या कथित अशा सहाव्या इंद्रियाचा शोध घेणार आहोत. झाडेसुद्धा माणसाला पाहू शकतात. मानव आणि निसर्ग यामधील गूढ संबंध कसे आहेत, आपण विचार करतो त्यापेक्षा झाड हे अधिक जागरूक असतात, हे सिक्स्थ सेन्सच्या संशोधनातून पुढे आलेले आहे. तर मंडळी, तुम्हाला माहीत नसेल की झाडांना सहावे इंद्रिय असते, पण हे खरे आहे. जेव्हा आपण झाडांकडे पाहतो तेव्हा ते प्रत्यक्षात अनुभवतात. शास्त्रज्ञांनी शोधून काढले आहे की झाडांमध्ये मानवाच्या उपस्थितीसह त्यांच्या सभोवतालचे जग जाणून घेण्याची एक अनोखी पद्धत आहे. जेव्हा आपण झाडाकडे टक लावून पाहतो तेव्हा आपले डोळे एक निम्न निम्नस्तरीय ऊर्जा उत्सर्जित करतात, जी झाडं उचलू शकतात. ही जी ऊर्जा आहे ती झाडाला प्रतिसाद देते, ज्यामुळे ते रसायने सोडते आणि त्यांचे वर्तन बदलते. याचा अर्थ असा आहे की झाडांना मानवी उपस्थितीबद्दल जाणीव होण्याची अंगभूत अशी क्षमता आहे. झाडांच्या अभ्यासातून अनेक प्रकारच्या संशोधनामधून असे दिसून आले आहे की झाडेसुद्धा वेगवेगळ्या लोकांमध्ये फरक करू शकतात. झाडे ओळखीच्या आणि अनोळखी चेहऱ्याच्या लोकांवर वेगळ्या पद्धतीने प्रतिक्रिया देतात किंवा रिॲक्ट होतात. यावरून असे लक्षात येते की वृक्ष हे वैयक्तिकरित्यासुद्धा मानवाला ओळखू श ओळखू शकतात आणि प्रतिसादसुद्धा देऊ शकतात. एवढेच नव्हे तर झाडांनाही संगीताची, चांगल्या गोष्टींची, चांगल्या वातावरणाची आवड असते. झाडांना चांगले वातावरण मिळाले किंवा छान असे संगीत ऐकावयास मिळाले तर त्याचा सकारात्मक परि परिणाम झाडांवरती होतो आणि उत्पादन वाढीमध्ये सुद्धा फायदा होताना दिसतो. त्यामुळे मंडळी, इथून पुढे जेव्हा झाडे बघाल किंवा झाडांच्या निसर्गाच्या सानिध्यात जाल तेव्हा लक्षात ठेवा, झाडेसुद्धा तुम्हाला पाहत आहेत. झाडांना भले डोळे नसतील, परंतु तुमची त्यांच्यावर पडलेली नजर ते नक्कीच अनुभवू शकतात. ज्यामुळे ही आश्चर्यकारक अशी गोष्ट आहे की जी झाडांना खरोखरच उल्लेखनीय अशी प्राणी बनवते. Sixth sense आणि नैसर्गिकदृष्ट्या जगाची अधिक आकर्षक आणि अंतर्ज्ञानाची शक्ती जाणून घेण्यासाठी मंडळी व्हिडिओ लाईक करून शेअर करा आणि आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.